आरग येथे माळी कुटुंबियांची आमदार खाडे यांनी घेतली सांत्वनपर भेट. मयताच्या कुटुंबांना 4 लाख रुपये शासकीय मदत मिळवून देण्याचे दिले आश्वासन. मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी सायंकाळी मिरज तालुक्यातील आरग व परिसरात सोसाट्याचा वारा येऊन गारपीट झाली होती. यावेळी अंगावर वीज पडल्याने उदय विठ्ठल माळी, वय वर्षे 33, राहणार आरग, तालुका मिरज या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आज सोमवार दिनांक 28 रोजी माजी पालकमंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आरग येथे जाऊन माळी कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचे सांत्वन करून त्यांची विचारपूस केली. झालेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचे त्यांनी सांगितले व माळी कुटुंबियांना मानसिक धीर दिला. तसेच या कुटुंबियांच्या पाठीशी आपण असून सर्वतोपरी मदत करू असे आमदार खाडे यांनी सांगितले. घरातील कमावत्या तरुणाचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबासाठी राज्य शासनाकडून 4 लाख रुपयांची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचे आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी माळी कुटुंबियांना दिले. यावेळी कृषी अधिकारी सूर्यवंशी, प्रतीक पवार यांच्यासह आरग येथील माजी उपसरपंच सुभाष माळी, किरण पाटील, नारायण माळी, माजी उपसरपंच उत्तम पाटील, संजय नागठाणे यांच्यासह गावातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.